हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा छान असा आपला शुक्रवार आहे. मस्त असं देवाची पूजा झाली आहे. खरं सांगते, देवाची पूजा होते त्या खरंच खूप मनाला समाधान वाटतं. सध्या म्हणतात ना पावसाळ्याचे दिवस म्हणजे पाऊस चांगलाच पडतोय बाहेर, वातावरण पण बाहेर खूप छान प्रसन्न असं आहे. आणि अशात जर घरात पण प्रसन्न वातावरण असेल ना, खरंच खूप छान वाटतं. तर बघा साधी सिंपल आज पूजा केली आहे, फक्त गजरे आणि घरच्या फुलांनी. तर आज बघा सध्या ना अनंतावर भरपूर फुलं येत आहेत. पावसाचा जोर असल्यामुळे खरंच अनंताला खूप फुलं येत आहेत. जास्वंदीचा जरी बहर कमी झाला तरी. बघा छान अशी पूजा मांडली. त्याच्यानंतर आज हळदीचं लेपन केलं नाही, पण थोडी तब्येत 2-3 दिवस झाले डाऊन आहे आणि त्याच्यामुळे मग हळदीचं लेपन नाही केलं, पण तरी पण उंबरठा कसा आपला छान दिसेल याची नेहमी मी काळजी घेते. त्याप्रमाणे बघा उंबरठा छान अशी रांगोळी रेखाटली. ते बघायला पण खूप खरंच मनाला खूप समाधान वाटतं. तर चला दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आज मी तुमच्यावर शेअर करते प्रसादाचा शिरा कसा करायचा. तर त्याच्यासाठी बघा इथे पहिला रवा ना आपण कोरडाच भाजून घ्यायचा आहे. बरेच जण रवा तुपात भाजतात, तर तसं न करता तुम्ही रवा प्रथम ना कोरडाच भाजून घ्यायचा आहे छान असा मंद आचेवर. थोडासा म्हणजे थोडासा कलर बदलेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही खरंच प्रसादाचा शिरा करून बघा, छान होतो. बरेच जण म्हणतात की पूजेच्याच वेळी फक्त प्रसाद तसा होतो, इतर वेळी होत नाही, तर असं काही नाही आहे. मेथड जर तुम्ही व्यवस्थित केली ना तर तो पूजेचा प्रसाद पूजेच्या वेळीसारखा प्रसाद होऊ शकतो. तर छान असा रवा भाजून घेऊन ना आपण तो परातीत पहिला काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रसादामध्ये केळं घालायला आवडतं, काही लोकं नाही घालत, पण मी तर सांगेन जर तुम्ही प्रसादासारखा शिरा करणार असेल तर खरंच आवर्जून केळं घाला, त्याच्यामुळे एक चव वेगळी येते त्या शिऱ्याला. बघा इथे छान तुपामध्ये मी केळं घातलं आहे. आता इथे तुम्ही म्हणाल ताई प्रमाण कसं आहे, तर 2 मोठ्या वाटी रवा घेतला आहे, म्हणजे जेवढा रवा तेवढीच साखर, तेवढंच तूप, तेवढंच दूध आणि तेवढंच पाणी. बरेच लोक म्हणतात की प्रसादाच्या शिऱ्यामध्ये पाणी वापरायचं नसतं, नुसता दुधाचा करायचा. तर मी तर सांगेन इथे की तुम्हाला पाणी आणि दूध एकत्र तापवा आणि ते घाला पाणी, कारण काय जेव्हा तुम्ही रवा छान फुलतो ना तेव्हा त्या प्रसादाची चव वेगळी येते. तिथे बघा मी 4 लवंगा टाकल्या. बरीच लोकं म्हणत असेल लवंग, तर बघा जसं आपण गुळाचा एखादा पदार्थ करतो, गुळाचा गोडाचा पदार्थ, तेव्हा आपण वेलचीसोबत आपण थोडंसं जायफळ घालतो का तर त्याची एक चव वेगळी येते. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही साखरेचा एखादा पदार्थ करत असाल ना तर वेलचीसोबत तुम्ही लवंगाचा वापर करा, खरंच तो पदार्थाला एक चव वेगळ्या प्रकारची येते आणि पदार्थ खरंच छान लागतो.
हे कसं असतं माहिती आहे, कॉम्बिनेशन म्हणते, जसं आपण गुळाबरोबर जायफळ टाकल्यानंतर त्याची एक चव बदलते, तसंच साखरेच्या पदार्थामध्ये जर तुम्ही लवंग वापराल ना तर त्याची एक पदार्थाची त्या चव छान लागते आणि एक वेगळी चव येते. बघा छान असा रवा मस्त गुलाबी रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. प्रसादाच्या शिरामध्ये महत्त्वाचं काय असं माहिती आहे, रवा व्यवस्थित भाजणं. तो जर तुमचा व्यवस्थित भाजला गेला असेल ना तर तुमचा प्रसाद अतिशय उत्तम होतो. मग तो तुम्ही कधीही करा. तर अशा प्रकारे छान रवा भाजून घ्यायचे. बरीच लोकं ड्रायफ्रूट्स तुपामध्ये करून घेतात, तर तशी न करता जेव्हा तुम्ही रवा छान भाजत असतात ना त्याच वेळी ड्रायफ्रूट्स टाका, कारण ती पण मग त्या रव्याबरोबर छान रोस्ट होतात. कारण असं जर तुम्ही तुपामध्ये घातलात ना तर ते बेदाणे बघा एकदम फुलतात द्राक्षाप्रमाणे, मग ते चवीला एवढे खास नाही वाटत. पण अशा प्रकारे जर तुम्ही रवा जेव्हा भाजत असतात त्याच वेळी जर ड्रायफ्रूट टाकले ना तर ते छान रोस्ट होतात आणि त्याची एक चव वेगळी येते. आता बघा दूध मिश्रित जे पाणी आहे ना ते छान उकळून घ्यायचं आणि रव्यामध्ये थोडं थोडं टाकायचं, एकाच वेळी पूर्ण नाही टाकायचं. आता समजा इथे मी एक वाटी 2 वाटी रवा घेतला होता, तर एक वाटीचंच पाणी मी आता सध्या वापरलं, म्हणजे अर्ध पाणी मी वापरलं आहे दूध पाणी. ते छान आधी आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग परत तुम्ही ते हे संपूर्ण मिश्रण मिक्स झाल्यावर परत जे आपलं दूध पाणी बाकी आहे ना ते त्याच्यात घालायचं आहे. कारण अशा प्रकारे काय होतं की तो रवा छान फुलायला मदत होतो. आणि शक्यतो बघा जेव्हा तुम्ही रव्यामध्ये हे दूध पाणी जेव्हा मिक्स करतात ना तेव्हा हाताला सांभाळायचं आहे, कारण याची जी वाफ असते ना ती हातावर पटकन येते. त्याच्यामुळे ते जे घालताना ना ते व्यवस्थित घातलं गेलं पाहिजे, कारण मग हाताची वाफ आली का पटकन आपलं भांडं सटकतं हातातून. आणि त्याच्यानंतर बघा उर्वरित मी दूध पाणी त्याच्यात घातलं आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं आहे, असंच ठेवलं तरी चालेल, पण झाकण मारून ठेवला एक वाफ काढली ना तर छान तो रवा फुलतो. म्हणजे असा फुललेला रवा खरंच खूप छान लागतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते जी माझ्या मुलीकडनं मी शिकली आहे. तर आपण बघा बरेच जण केसर घालतो, काही लोक गरम दुधात केसर घालतात, कोणी गरम पाण्यात घालतात, कोणी लोक केसराला थोडंसं फ्राय करतात. पण इथे मला तिने एकदम सोपी पद्धत दाखवली. बघा केसर असं आपल्या हातावर किंवा खलबत्त्यात थोडंसं कुटून घ्यायचं आणि बर्फ टाकायचं आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं. त्याचा बघा कलर अप्रतिम येतो. किती जुनं केसर असू दे त्याचा कलर व्यवस्थितच येतो. आणि हे मला ही ट्रिक माझ्या मुलीकडनं मला मिळाली आहे. म्हणतात ना कधी कधी आपण काहीतरी करतो पण मुलांना जर मुलं पण जेव्हा इंटरेस्ट घ्यायला लागतात ना त्या मुलांकडनं पण बरंच काही शिकण्यासारखं असतं. आणि पहिल्यांदा मी मुलीकडनं असं काहीतरी शिकले आणि खरंच ते उपयोगी पडली आज ती ट्रिक. तर बघा रव्यामध्ये मग मी ते साखर घातली, कारण तो जे आपण दूध पाणी घातलं तर त्यांनी रवा बघा सगळा एकजीव होऊन आला. त्यानंतर जेव्हा तो रवा एकजीव होऊन येतो ना त्यानंतरच साखर घालायचे. बरेच लोक आधी साखर घालतात, त्याच्यामुळे रवामध्ये ना गुठळ्या होतात साखरेच्या तयार. संपूर्ण रवा असा दूध पाणी खेचून घेतल्यानंतर आपण ही साखर मिक्स करायची आहे. आणि ही साखर मिक्स करते वेळीच आपण ते केसरचं पाणी, त्याच्यानंतर वेलची पावडर वगैरे जे काय आहे ते आपण घालायचं. तेव्हा बरेच लोक इथे इसेन्स पण वापरतात स्मेल येण्यासाठी, कारण आता बऱ्याच ठिकाणी केसर वेलचीचा एक इसेन्स पण मिळतो बाजारामध्ये, तोही तुम्ही वापरला तर चालेल, त्याचा पण एक अरोमा छान येतो. तर अशा प्रकारे बघा सगळं मिक्स करायचं आहे.
खरंच सांगते, अशा प्रकारे करून बघा, प्रसाद खरंच खूप छान होतो. आपण म्हणतो की इतर वेळी प्रसाद होतो, पण अशा प्रकारे जर तुम्ही केलात ना योग्य प्रमाणात तर खरंच तुमचा प्रसाद छान बनेल. छान असा झालेला तयार प्रसाद संध्याकाळी देवापुढे ठेवला. खरंच करून बघा, छान होतो. संध्याकाळी आपलं असतं शुक्रवार, तर माझं असतं वैभव लक्ष्मीचं पूजन. तर त्याच्यासाठी बघा आज मी एक वेणी पण वेगळ्या पद्धतीची बघा तुम्ही देवीला घातली आहे. नक्कीच तुमच्यावर हा व्हिडिओ पण शेअर करेन. अनंताची हे केले, वेणी केली ती. आणि प्रसाद बघा देवीला ठेवलाच. तर असा छान आजचा दिवस गेला आणि खरंच आजचा दिवस खूप छान होता. पूजा पण अशा मनासारख्या जेव्हा होतात ना तर खरंच मनाला पण खूप समाधान वाटतं. तर असा होता एकंदरीत आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे <coughs> व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.